हॅलो स्टुडंट्स, 10वीच्या विद्यार्थ्यांच्या प्रिलिम चालू आहेत, परीक्षा जवळ येत आहेत, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना टेन्शन आहे की WRITING SKILL कशा पद्धतीनं सोडवावं, आम्हाला ते अवघड चाललंय. तर विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार हा व्हिडिओ बनवते आहे. जर समजा खालील गोष्टी केलात तर तुम्हाला WRITING SKILL अतिशय सोपं जाणार आहे. तर WRITING SKILL सोपं जाण्यासाठी काय करावं असे अनेक प्रश्न हे माझ्यापर्यंत येत होते. चला तर स्टुडंट्स, आज आपण पाहणार आहोत WRITING SKILL जर आपल्याला सोपं जायचं असेल म्हणजेच पत्र किंवा निबंध वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे LETTER WRITING formal असो, इन्फॉर्मल रायटिंग असो किंवा एसे रायटिंगमधील वेगवेगळे क्वेश्चन्स असो. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला एक्सपांड the theme लिहायचं असो, नॉन व्हर्बल टू व्हर्बल असो किंवा व्हर्बल टू नॉन व्हर्बलचा क्वेश्चन असो, एनी क्वेश्चन, स्टोरी रायटिंग असो, हे सर्व क्वेश्चन सोडवत असताना ते आम्हाला अवघड चाललेत. सोपे जाण्यासाठी काय काय करायचं क्विकली बघूया. आणि या जर गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक केल्यात तर तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच WRITING SKILL जे आहे ते अतिशय सोपं जाणार आहे. सो स्टुडंट्स, परीक्षेचा वेळ आहे, त्यामुळे क्विकली नीट लक्षात घ्या, कारण त्यामुळे तुमचं WRITING SKILL तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बघूया पटकन WRITING SKILL सोपं जाण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या ट्रिक्स. सो स्टुडंट्स पहा, पहिली ट्रिक असणार आहे, दिलेला जो प्रश्न आहे तो काळजीपूर्वक वाचायचा आहे. It means that you have to read the question very carefully. So question जर नीट वाचलात तर आपल्याला अनेक गोष्टी समजतात, त्यासाठी क्वेश्चन नीट वाचा. क्वेश्चन नीट वाचला म्हणजे त्यामध्ये नेमका कोणता काळ वापरायचा आहे, कोणता विषय दिलेला आहे आपल्याला, तो विषय नीट कळतो. सो विषय नीट समजण्यासाठी आणि काळ समजण्यासाठी, टेन्स, कोणत्या टेन्समध्ये आपण उत्तर लिहिलं पाहिजे हे समजण्यासाठी प्रश्न काळजीपूर्वक वाचा. नंबर 2 पहा, उत्तर कोणत्या काळामध्ये लिहायला पाहिजे ते ठरवा. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, क्वेश्चन नीट वाचला की तुम्हाला ठरवता येईल की कोणत्या टेन्समध्ये उत्तर लिहायला हवंय. म्हणजे तुम्हाला टेन्स समजला की मग तुम्ही डिसाईड करा की टेन्स कोणता लिहावा, कोणत्या टेन्समध्ये मी उत्तर लिहिणं अपेक्षित असेल. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे, 3 ते 4 पॅरेग्राफ तुम्हाला बनवायचे आहेत. सो स्टुडंट्स, उत्तर 3 ते 4, कमीत कमी 3 ते 4 पॅरेग्राफ्समध्ये जर उत्तर लिहिलं तर तुम्हाला ह्याचे जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. So you have to write the answer in 3 to 4, minimum 3 to 4 paragraphs. तुम्ही जास्तीत जास्त 5-6 पॅरेग्राफ्समध्ये सुद्धा आन्सर लिहू शकता. खूपच शॉर्ट आन्सर जर तुम्ही रायटिंग स्किलचं लिहिलं तर लक्षात ठेवा, तुम्हाला 5पैकी 5 मार्क्स पडत नाही.
सो तुम्हाला आन्सर लिहित असताना केअरफुली, आता मग तुम्हाला प्रश्न असाही पडेल की पॅरेग्राफ किती ओळींचा बनवायचा, मग 2 ओळी 3 ओळीचं बनवलं की झालं का? तर नाही, तर तुम्ही 6 ते 7 ओळीचा अशा पद्धतीनं एक एक पॅरेग्राफ जर बनवला तर 3 to 4 पॅरेग्राफ्समध्ये तुमचा आन्सर व्यवस्थित बसेल. म्हणून प्रत्येक पॅरेग्राफ हा 6 ते 7 ओळीमध्ये जरूर लिहा. त्यानंतर एक महत्त्वाची टीप आहे इथे तुमच्यासाठी की एक ओळ तुम्हाला रिकामी सोडायची आहे. जेव्हा तुम्ही पॅरेग्राफ्स पाडता तेव्हा हा नवीन नियम आहे. पूर्वी पॅरेग्राफची पद्धत वेगळी होती, आताची वेगळी आहे. सो आता पॅरेग्राफ्स पाडण्यासाठी we have to leave one line blank. तुम्हाला काय करावं लागणार आहे, एक ओळ मधली पूर्ण रिकामी सोडायची आहे, जशी मी तुम्हाला इथे सोडून दाखवलेली आहे बघा. अशाच पद्धतीची एक पॅरेग्राफ झाला की पूर्ण लाईन तुम्हाला कोरी सोडायची आहे. Then तर पाचवं बीट पहा, पाचवी महत्त्वाची टीप जी मी तुमच्यासाठी सांगते आहे, अतिशय महत्त्वाची टीप. सो तुम्हाला वाक्य जे आहेत ते खूप लेंदी बनवायचे नाहीत. You have to write your answer in simple, short and easy sentences. तुम्हाला तुमचं उत्तर हे अतिशय सोप्या भाषेत, म्हणजेच तुम्हाला छोटे छोटे वाक्य बनवायचे आहेत आणि साधे वाक्य बनवायचे आहेत. फार मोठे वाक्य बनवूच नका, कारण मोठे वाक्य बनवले की ग्रॅमॅटिकल मिस्टेक होतात. ग्रॅमॅटिकल मिस्टेक झाले की ग्रामरचा 1 मार्क मिळत नसतो. ओके, सो बघा WRITING SKILLचे मार्क्स साधारणपणे असे असतात. पहा, कुठल्याही WRITING SKILLचा मार्क तुम्हाला टायटलला मार्क दिलेला असतो, जो काही त्या त्या क्वेश्चनचा फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला मार्क्स फॉलो करायचे असतात, पण त्यामध्ये ग्रामरला 1 मार्क असतो. सो ग्रॅमॅटिकल मिस्टेक झाल्या नाही पाहिजेत, त्या होऊ नयेत म्हणून just use simple, short and easy sentences, म्हणजे तुमचा ग्रामरचा 1 मार्क अजिबातच गेलाच नाही पाहिजे. ओके, सो स्टुडंट्स, नेक्स्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे तुमच्या वाक्याची रचना. आता तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की सिम्पल इझी सेंटेन्सेस बनवायचेत. सो तुमच्या वाक्याची रचना ही नेहमी अशीच करा, S plus V plus O, म्हणजे तुमचे वाक्य बरोबर या रचनेत जर असतील तर ते साधे आणि सोपे होतात आणि ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स होत नाही. नेक्स्ट पॉईंट is योग्य विरामचिन्ह म्हणजेच पंक्च्युएशन मार्क्स वापरा. योग्य ठिकाणी योग्य विरामचिन्ह, पंक्च्युएशन मार्क्स म्हणजेच full stop, capital letters, comma, त्यानंतर सर्व कॅपिटल लेटर्स, म्हणजे जसं की वाक्याच्या सुरुवातीला पूर्ण वाक्याच्या सुरुवातीला कॅपिटल लेटर्स असले पाहिजेत आणि सर्व काही कॅपिटल्सचे नियम हे तुम्ही योग्य प्रकारे जर वापरलेत उत्तर लिहित असताना तर तुम्हाला त्याचा निश्चितच जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी उपयोग होतो. त्यानंतर अतिशय महत्त्वाची टीप मी सांगत आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या वाक्यरचना वापरा.
वेगवेगळ्या प्रकारच्या वाक्यरचना म्हणजे काय, तर एखादं सेंटेन्स तुम्ही निगेटिव्ह बनवू शकता, एखादं पॅसिव्ह व्हॉइसची रचना असलेलं वाक्य वापरा, एखादं ॲक्टिव्ह व्हॉइसची रचना असलेलं वाक्य वापरा किंवा एखादं वाक्य not only but अल्सोचा यूज करून वापरू शकता. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वाक्यरचना तुमच्या उत्तरामध्ये जर असतील, याचा अर्थ खूप साऱ्या नाही लिहायच्या आहेत, परंतु 2-3 वाक्यरचना तुमचं उत्तर उठावदार दिसण्यासाठी ह्या नक्कीच उपयुक्त ठरतील. सो म्हणून एखादं वाक्य एक्सक्लामेटरीचं, एखादं वाक्य तुम्ही निगेटिव्ह किंवा एखादं वाक्य तुम्ही क्वेश्चन टॅग, अशा प्रकारचे 3-4 वेगवेगळे वाक्य हे तुमच्या उत्तरात असतील तर तुम्हाला बिलकुल कोणीही रोखू शकणार नाही 5पैकी 5 मार्क्स देण्यासाठी. विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की 5पैकी 5 का नाही पडत, पण yes, you can get it out of marks, 5 out of 5. 5पैकी 5 marks नक्कीच पडू शकतात. पण हे सर्व मुद्दे जे मी सांगते आहे ते पुन्हा पुन्हा पहा, ऐका, नीट लक्षात ठेवा. एखादं उत्तर 2 उत्तरं या पद्धतीनं लिहा ज्याच्यामध्ये हे सर्व मुद्दे तुम्ही वापराल, म्हणजे आपोआपच तुमचा एकही पॉईंट सुटणार नाही. नववा पॉईंट पहा जो की अतिशय महत्त्वाचा आहे, मुख्य मुद्दे अंडरलाईन करा. तुम्ही जेव्हा आन्सर लिहाल त्यावेळेस मेन पॉईंट जरूर अंडरलाईन करा. अंडरलाईन करत असताना शक्यतोवर वेगळा पेन वापरा असेल तर, म्हणजे जसं की तुम्ही निळ्या पेननं लिहित असाल उत्तरं सर्व, तर अंडरलाईन करायला ब्लॅक पेन वापरा. ब्लॅक पेनने तुम्ही सर्व उत्तरं लिहित असाल तर अंडरलाईन करायला ब्ल्यू पेन वापरा, म्हणजे एक्झामिनरला स्पष्टपणे ते मुद्दे अधोरेखित केलेले दिसतात. Then give title, शीर्षक देणं अतिशय महत्त्वाचं आहे. मी यापूर्वी पण सांगितलं, कारण बऱ्याच क्वेश्चनमध्ये शीर्षकला 1 मार्क ठेवलेला असतो. सो 1 मार्क तुम्हाला सहज मिळतो. सो त्यांनी सांगितलेलं असो नसो तुम्ही शीर्षक जरूर द्या. शीर्षक देत असताना ते कसं लिहायचे हे मी वेगवेगळ्या रायटिंग स्किलच्या क्वेश्चनमधून तुम्हाला सांगितलेलं आहे वेळोवेळी. तर शीर्षक देत असताना डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये डबल अंडरलाईन करून या पद्धतीनं मध्यभागी द्यावे. ओके, सो रायटिंग स्किलचे हे सर्व तुम्ही पॉईंट्स तर पाहणारच आहात स्टुडंट्स, पण मी वेगवेगळ्या प्रकारचे रायटिंग स्किलचे आन्सर हे लिहून दाखवलेले आहेत, ते जरूर पहा, त्याचा अभ्यास जरूर करा. परीक्षेला जाताना तुम्हाला ते नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे प्रोव्हर्ब. मी सर्वच जे व्हिडिओज आहेत आपले बनवलेले रायटिंग स्किलवर त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओ जरूर अभ्यासा. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे प्रोव्हर्ब, म्हणजे म्हणी लिहा. शक्यतोवर वेगवेगळ्या म्हणी तुम्ही त्यामध्ये जर लिहिलात तर तुमचं उत्तर जे आहे ते अलंकारिक वाटतं आणि तुम्हाला सहज आउट ऑफ मार्क्स पडतात. नेक्स्ट पॉईंट आहे साधारणतः प्रत्येक उत्तर रायटिंग स्किलचं 5 मार्काचं लिहिण्यासाठी तुम्हाला 15 मिनिट्स द्यायचे आहेत. ओके, परीक्षेला जात असताना घड्याळ घेऊन जरूर जा आणि त्यामध्ये तुम्हाला साधारणतः सरासरी 15 मिनिटाचा वेळ हा तुम्हाला सरासरी धरायचा आहे. 15 ते 20 मिनिटाचा वेळ ओके असतो, इनफ, मोर दॅन इनफ असतो. सो तुम्हाला साधारण 15 मिनटं एका क्वेश्चनसाठी द्यायचे असतात. लास्ट बट not least, शेवटचा आपण अतिशय महत्त्वाचा मुद्दा, अक्षर सुंदर काढा. आता सुंदर म्हणजे खूप सुंदर असेल तरच मार्क पडतात का? तर तसं नाही, परंतु तुमचं अक्षर हे वाचनीय असावं. ठीक आहे, तर सुंदर म्हणजे खूप सुंदरच आलं पाहिजे, रेखीव आलं पाहिजे असं काही नाही. मग तुम्ही म्हणाल मॅडम मग साधारण आमची हँडरायटिंग असेल तर आम्हाला मार्क नाही पडणार का? तर पडतात, परंतु अक्षर ट्राय करा की वाचनीय असावं. एक्झामिनरला वाचताच नाही आलं उत्तर तर तो मार्क कसा देईल? सो म्हणून ट्राय करा की अक्षर सुंदर रेखीव काढावं. ओके, सो बघा या पद्धतीनं जर तुम्ही उत्तरं लिहिलेत तर तुम्हाला 5 पैकी 5 मार्क हे 100% पडतातच पडतात. सो परीक्षेला जाताना या गोष्टी अवश्य लक्षात घेऊन जा. एक वेळेस व्हिडिओ जरूर पाहून जा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर जरूर करा, कारण खूप विद्यार्थ्यांची डिमांड होती की आम्हाला अवघड चाललेलं आहे, आम्ही काय करावं म्हणजे आम्हाला हे सोपं जाईल. तर सोपं जाण्यासाठी हा video. So thank you so much for watching. Thank you.